नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नुकताच केंद्र सरकारने डिसिजन घेतला आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. म्हणजेच आता मराठी ही एक क्लासिकल लँग्वेज झालेली आहे. तर याच पार्श्वभूमीवर हा एक माहितीदार एक छोटासा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगणार आहे नक्की ही जी जर्नी आहे मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळण्याची जी जर्नी आहे तर त्याच्याबद्दल, कार्यालयीन भाषा आणि अभिजात भाषा याच्यामध्ये काय फरक आहे, त्याच्या संबंधी ज्या संविधानिक तरतुदी ज्या आहेत तर त्या मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळवण्यासाठीचे निकष कोणते आहेत आणि अभिजात भाषा दर्जा मिळाल्यानंतर संबंधित भाषेला किंवा ती भाषा ज्या राज्यामध्ये बोलली जाते त्या संबंधित राज्याला नक्की फायदा काय होतो, सध्या भारतात अभिजात भाषा म्हणून मान्यता मिळालेल्या एकूण भाषा किती आहेत, तर त्याच्या संबंधीचा परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती देणारा मराठी भाषेतला पहिला व्हिडिओ आज खास तुमच्यासाठी. तर चला जास्त वेळ नको घालायला, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. तर आजपासून म्हणजे 3 ऑक्टोबर 2024 पासून मराठी ही एक भारतातली अभिजात भाषा म्हणजेच क्लासिकल लँग्वेज म्हणून ओळखली जाणार आहे. आठव्या अनुसूचीत ज्या 22 भाषा आहेत तर ती कॅटेगरी किंवा तो क्रायटेरिया वेगळा आहे आणि अभिजात भाषा किंवा क्लासिकल लँग्वेजचा क्रायटेरिया वेगळा आहे. त्या गोष्टी मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. आलं लक्षात? सर्वप्रथम तुम्हाला जर का तुम्ही 2025 डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची तयारी करत असाल तर त्यासाठी मुख्य परीक्षेतील पेपर 2 आणि वैकल्पिक विषय राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध तर याच्यासाठी 1-to-1 personal mentorship available आहे. तर ती जर का तुम्हाला त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर मर्यादित प्रवेश आहेत, 6 महिन्याचा कालावधी आहे आणि 999 रुपये फी आहे. तर ती तुम्ही भरून या माझा जो इथं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तर याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. ओके, आलं लक्षात? ही जवळजवळ 10 पानाची PDF आहे. ही PDF तुम्हाला VJSE स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल होईल. इथं तुम्हाला लिंक्स दिलेले दिसत आहेत. हा आपला यूट्यूबची लिंक, यूट्यूबचा ID आहे, टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि फेसबुक. ओके, तर ही PDF तुम्ही टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी ह्याच्यातल्या फक्त या PDFमधल्या फक्त महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय. जर काही PDF तुम्हाला पूर्ण समजावून सांगायचं म्हटलं तर जवळजवळ 1.5-2 तासाचा व्हिडिओ होईल. जे महत्त्वाचे घटक आहेत तर ते मी तुमच्यासमोर मांडतोय. भारत सरकारने सर्वप्रथम 12 ऑक्टोबर 2004 रोजी अभिजात भाषा म्हणून भाषांची एक नवीन श्रेणी तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या श्रेणी अंतर्गत आता ही अभिजात भाषाशी संबंधित जी सगळी प्रोसेस आहे तर ती भारताची मिनिस्ट्री ऑफ कल्चरल अफेअर्स म्हणजे भारताचं सांस्कृतिक मंत्रालय बघतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 ऑक्टोबर 2024ला जी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली तर ती नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची जी घोषणा होती तर ते कॅबिनेट मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलेली आहे. याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि या 3 ऑक्टोबर 2024च्या बैठकीमध्ये एकूण 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली मराठी आहे, दुसरी पाली आहे, तिसरी प्राकृत आहे, चौथी आसामी आहे आणि पाचवी आहे तर ती बंगाली आहे. अगोदरच्या 6 भाषा होत्याच आणि आत्ता ह्या 5. तर आता जवळजवळ भारतात एकूण 11 अभिजात भाषा झालेल्या आहेत. 2004पासून हा अभिजात भाषा द्यायला दर्जा सुरुवात केली होती आणि 2024मध्ये आता एकूण 11 भाषांना अभिजात भाषा म्हणून दर्जा दिलेला आहे. समजलं? आलं लक्षात? आता बघा, ह्याला निकष काय काय आहेत. एखाद्या भाषेला जर का अभिजात भाषा म्हणून दर्जा द्यायचा असेल तर ही साहित्य अकादमीच्या अध्यक्षतेखाली एक परिषद समिती नेमली होती आणि 2005मध्ये या जुन्या निकषाचा रिव्ह्यू करण्यात आला आणि नवीन निकष तयार करण्यात आले. तर मी तुम्हाला इथं वन बाय वन सांगतोय. पहिला निकष आहे संबंधित भाषेच्या वाटचालीच्या इतिहासात सुरुवातीच्या टप्प्यावर निर्माण आणि नोंदी झालेली ग्रंथसंपदा 1500 ते 2000 वर्षांचा अत्यंत पुरातन इतिहास असलेली असावी. म्हणजे जी ग्रंथसंपदा आहे, आता त्यांनी आपल्याला जो दर्जा दिलेला आहे तर ती ज्ञानेश्वरी ही खूप जुनी आहे, तर तो दर्जा तो विषय घेऊन दर्जा दिलेला आहे. या भाषेच्या प्राचीन साहित्याचा किंवा ग्रंथाचा काही एक संग्रहाला त्या भाषेच्या पिढीजात भाषिकांमध्ये मौल्यवान वारसा म्हणून मान्यता प्राप्त असावी. म्हणजे आपण ज्ञानेश्वरी वाचतो तर ते आपल्या दृष्टीने खूप मौल्यवान आहे, तर असा मौल्यवान दर्जा प्राप्त झालेला आहे. त्या भाषेची वाङ्मय परंपरा ही अस्सल असावी, म्हणजे कॉपी पेस्ट नसावी. ती इतर कोणत्याही भाषिक समुदायाकडून आलेली नसावी, म्हणजे ती ट्रान्सफर झालेली नसावी, ती त्यांची ओन क्रिएटिव्हिटी असावी. अभिजात भाषा आणि त्या भाषेतील निर्मित साहित्य हे आधुनिक भाषेपेक्षा वेगळे असल्याने अभिजात भाषा आणि तिची नंतरची रूपे किंवा तिच्या इतर शाखा यामध्ये विसंगती असू शकते. म्हणजे अगोदर जी आपली मराठी होती संत ज्ञानेश्वर किंवा संत तुकाराम महाराजांच्या काळातली, तर ती मराठी आणि आत्ताची मराठी, मॉडर्न मराठी, तर याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. तर तो फरक असू शकतो, कारण आपण काय म्हणतो की भारतात पावला पावलावर माणसं बदलतात, पावला पावलावर भाषा बदलते, तर त्या भाषेत ते ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं किंवा ते झालं आहे, तर ते चालेल असं त्या समितीचं मत होतं. आलं लक्षात? तर ह्या 2004पासून सुरुवात झाली होती. तर हे जे आहेत 2014पर्यंत 6 भाषांना अभिजात भाषा म्हणून दर्जा देण्यात आला. तमिळला 2004 साली, संबंधित राज्य आहेत तमिळनाडू, पुदुचेरी, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र. संस्कृतला 2005मध्ये, त्याच्यामध्ये कर्नाटक आणि राजस्थान. तेलुगूला 2008मध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि पुदुचेरी. कन्नडला 2008मध्ये कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि गोवा. मल्याळमला 2013मध्ये केरळ आणि लक्षद्वीप. उडियाला 2014मध्ये ओरिसा, छत्तीसगड, झारखंड आणि पश्चिम बंगाल. ओके.
आलं लक्षात? तर हा मराठी भाषेचा जो प्रवास होता तर प्रामुख्यानं आपण त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करूया, कारण जर ते प्रश्न आले तर त्याच्यावरती येतील. सध्या जे पाच भाषांना अभिजात भाषा म्हणून दर्जा दिलेला आहे तर ती पहिली आहे मराठी, नंतर पाली. मराठी महाराष्ट्राशी संबंधित आहे, पाली बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश. प्राकृत जे आहे तर ते बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश. आसामी जे आहे तर ते आसामशी संबंधित आहे. बंगाली जे आहे तर ते पश्चिम बंगालशी संबंधित आहे. या पाचही भाषांची जी अधिसूचना होती तर ती अधिसूचना जाहीर झाल्याची तारीख आहे 3/10/2024, म्हणजे 3 ऑक्टोबर 2024ला. पाली आणि प्राकृत या ज्या दोन भाषा आहेत तर त्या गौतम बुद्ध आणि महावीरांशी संबंधित भाषा आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण अँशियंट हिस्ट्रीचा अभ्यास करतो तर त्यावेळेस आपण या दोन भाषांबद्दल बोललेलो आहे किंवा त्याच्याबद्दल आपण डिस्कशनसुद्धा केलेलं आहे. आता मला सांगा की पाली या भाषेत कोणाचं लिटरेचर आहे, साहित्य आहे, आणि प्राकृत या भाषेत कोणाचं साहित्य आहे? या दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. आता अंमलबजावणीचं धोरण काय काय होतं नक्की, तर ती इथं तुम्हाला दिलेलं आहे, वाचून घ्यायची, काय एवढं विशेष नाही आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया. रोजगार निर्मिती होईल असं सांगतात. आता कशी रोजगार निर्मिती होणार हे गव्हर्नमेंटला विचारायला पाहिजे. म्हणजे बघा, एखाद्या भाषेला ज्यावेळेस अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाला जातो तर त्या भाषेतले जे अभिजन आहेत तर प्रामुख्यानं त्यांनाच त्याचा फायदा होईल ना, सर्वसामान्य लोकांना याचा काय फायदा होणार? म्हणजे विद्यापीठ स्थापन झालं तर ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य लोकांना याचा काय फायदा होणार? हां, एक तिथं ते शिक्षणासाठी जाऊ शकतात, परंतु आज असं म्हटलं जातं की बिझनेसमॅन व्हा, अभ्यास करून जॉब कुठं आहे? ओके, तर बऱ्याचशा गोष्टी आहेत. चला, गव्हर्नमेंटचा काय वेगळा पर्स्पेक्टिव्ह असू शकतो, पण माझा वेगळा पर्स्पेक्टिव्ह आहे गव्हर्नमेंटपेक्षा. तुम्हाला मान्य असू शकतो अगर नसू शकतो. मराठी भाषेविषयी थोडक्यात बघूया. आद्य मराठी शिलालेखाचा मान कशीदेव शिलाहार यांच्या यक्षी जिल्हा रायगड येथील शिलालेखास द्यावा लागेल. 9 ओळींचा हा लेख शके 934 मधील आहे. याच्यानंतर मात्र याबाबत डॉक्टर मिराशी यांचं मत निराळं असून, आता हे तुम्हाला मी कोणत्याही व्याकरणाच्या पुस्तकात हा पॅरेग्राफ तुम्हाला मिळून जाईल, कशी कशी आली ती. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज उपलब्ध असलेल्या साहित्यात विवेक सिंधू हा आद्यकवी मुकुंदराज यांचा ग्रंथ मराठीतील प्राचीनतम ग्रंथ म्हणून गणला गेला आहे. श्री ज्ञानदेवी आणि अमृतानुभव हे अलौकिक ग्रंथ लिहिणारे श्री ज्ञानदेव यांनी मराठी भाषा संपन्न केली. लीळाचरित्र हा ग्रंथ आद्य ग्रंथ लिहिणारे महिमभट्ट मराठीतील प्रारंभीच्या काळातील प्रसिद्ध ग्रंथकार होते. म्हणजे मराठीला जी अभिजात भाषा म्हणून दर्जा दिलेला आहे तर त्याचा बेस जो आहे तर तो विवेक सिंधू, ज्ञानदेवी म्हणजे ज्ञानेश्वरी, अमृत अनुभव आणि लीळाचरित्र हे जे चार ग्रंथ आहेत तर या चार ग्रंथांचा विचार करून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. आता हा जो प्रवास आहे तर हा अभिजात भाषेचा प्रवास 2004 साली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हा क्रायटेरिया सुरू केला. मराठी भाषेला प्रामुख्यानं मागणी 2012 पासून सुरू झालेली दिसते आपल्याला. 2012मध्ये राज्य सरकारकडून ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी अभिजात भाषा समितीची स्थापना करण्यात आली 2012ला.
त्याच्यानंतर हाचा रिपोर्ट तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे देण्यात आलेला आहे. याच्यानंतर 2013मध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जासाठी महाराष्ट्राकडून प्रस्ताव पाठवला केंद्राला. त्याच्यानंतर 2016ला एक लोकचळवळ उभा राहिली महाराष्ट्र साहित्य परिषदेकडून. त्याच्यानंतर 2016लाच महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी म्हणजेच कोल्हापूर शाखेतर्फे पंतप्रधान कार्यालयाला लाख पत्रे पाठवण्यात आली की बाबांनो मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा द्या. 2016ला भिलार या पाचगणित पुस्तकांच्या गावी तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस यांचे व्यक्तिगत लक्ष घालण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. 2017ला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची शिफारस करण्यात आली. 2018मध्ये मागणीकडे पंतप्रधानांचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेचं दिल्लीत आंदोलन त्यांनी केलं. 2024ला राज्य सरकारकडून पाठपुरावा करण्यासाठी ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली अभिजात भाषा दर्जा पाठपुरावा समिती गठीत करण्यात आली आणि 3 ऑक्टोबर 2024ला फायनली केंद्रानं मराठीसह पाली, प्राकृत, आसामी, बंगाली या 5 भाषांना अभिजात भाषा म्हणून दर्जा दिलेला आहे. आता विकास कसा होईल बघा. केंद्रात आणि राज्यामध्ये संशोधन केंद्र उभारली जातील, प्राचीन ग्रंथांचं जतन होईल, भाषांतर होईल आणि त्याचं डिजिटायझेशन होईल. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार दिले जातील. शैक्षणिक संशोधन क्षेत्रात रोजगार निर्मिती 2 वर्षात निर्णयाची अंमलबजावणी अपेक्षित. प्राथमिक अंमलबजावणी सांस्कृतिक मंत्रालयाकडून होणार आहे. शिक्षण मंत्रालयातर्फे 2 वर्षात संशोधन केंद्र उभारली जातील. ओके, आलं लक्षात? आता हे झालं अभिजात भाषेबद्दल. आता आठवं परिशिष्ट बघा काय सांगते. राज्यघटनेच्या कलम 344(1) आणि 351मध्ये आठव्या परिशिष्टाचा संदर्भ आलेला आहे. आणि सध्या भारताच्या राज्यघटनेतली जी 12 परिशिष्ट आहेत तर त्याच्यातल्या परिशिष्ट क्रमांक 8मध्ये 22 भाषा आहेत. सुरुवातीला त्याच्यामध्ये 14 भाषा होत्या. मूळ 14 भाषामध्ये नव्याने 8 भाषांची भर पडलेली आहे. त्या 8 भाषांची भर कशी कशी पडलेली आहे तुम्हाला डिटेलमध्ये दिले, थोडंसं वाचून घेण्याचं कष्ट घ्या. ओके, आता अभिजात भाषा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आणि कार्यालयीन भाषा हे दोन वेगवेगळे घटक आहेत. आता कार्यालयीन भाषेसंबंधीचं जर का संविधानिक तरतुदी तुम्हाला पाहायचं झालं तर त्या तुम्हाला इथं दिसत आहेत बघा तुमच्या स्क्रीनवरती. संविधानातील 17व्या भागामध्ये म्हणजे भाग 17मध्ये कलम 343 ते 351 अंतर्गत कार्यालयीन भाषेबाबत तरतूद केलेली आहे. या तरतुदी 4 शीर्षकांतर्गत विभागलेल्या आहेत. संघ शासनाची भाषा, प्रादेशिक भाषा, न्यायालयाची भाषा व कायद्याची संहिता आणि विशेष निर्देश. त्याच्यामध्ये संघ शासनाची कार्यालयीन भाषा कलम 343 आणि 344, घटक राज्यांची कार्यालयीन भाषा कलम 345 आणि 346 आणि 347, न्यायालयाची भाषा आणि कायद्याची संहिता कलम 348 आणि 49, विशेष निर्देश कलम 350 आणि 351. ही कार्यालयीन भाषा ऑफिशियल लँग्वेज आहे, तर हा क्रायटेरिया किंवा ही कॅटेगरी वेगळी आहे. या कार्यालयीन भाषेअंतर्गत ह्या ज्या 8व्या अनुसूचित किंवा 8व्या परिशिष्टात ज्या 22 भाषा येतात तर ती प्रत्येक राज्याची कार्यालयीन भाषा वेगवेगळी असू शकते.
भारताची कुठलीही ऑफिशियल लँग्वेज नाही आहे. भारताची देवनागरी लिपीतील हिंदी ही कार्यालयीन भाषा आहे. याशिवाय इंग्लिशचाही वापर केला जाऊ शकतो. याशिवाय एक रिट पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती की सुप्रीम कोर्टाचे डिसिजन जे आहेत तर ते वेगवेगळ्या भाषेत दिले जावेत, परंतु याच्यावरती निर्णय देताना सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की नाही, सुप्रीम कोर्टाचे जे निर्णय आहेत तर ते फक्त आणि फक्त इंग्लिशमध्येच राहतील. ओके, आलं लक्षात? हे झालं कार्यालयीन भाषाबद्दलचं विवेचन किंवा त्याच्याबद्दलचं विश्लेषण. अभिजात भाषेबद्दलचं विश्लेषण आपण वरती केलेलंच आहे. आता राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 आणि UPSC मुख्य परीक्षा 2025च्या दृष्टीनं संभाव्य प्रश्नांची आपण थोडक्यात चर्चा करूया. पहिला प्रश्न तुम्हाला टीप लिहा म्हणून येऊ शकतो, अभिजात भाषावरती टीप लिहा. दुसरा प्रश्न, अभिजात भाषा म्हणजे काय, की आत्ता मी तुम्हाला वरती सांगितलं, त्यासंबंधीचे निकष कोणते आहेत आणि त्यासंबंधीच्या संविधानिक तरतुदी कोणत्या आहेत त्या स्पष्ट करायच्या आहेत. तिसरा प्रश्न असा आहे, कार्यालयीन भाषा आणि अभिजात भाषा यातील फरक सांगून यासंबंधीच्या संविधानिक तरतुदी सांगा. मोठा प्रश्न आहे. चौथा प्रश्न असा असू शकतो, मराठी भाषेचा इतिहास थोडक्यात सांगून. ज्यावेळेस तुम्ही मराठी भाषेचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करता तर त्याच्यामध्ये विवेक सिंधू, ज्ञानेश्वरी, भावार्थ ज्ञानसिंधू, भावार्थ दीपिका आणि हे जे मी तुम्हाला सुरुवातीला चार ग्रंथ सांगितले मध्ये, तर ते चार ग्रंथांचा त्याच्यामध्ये नक्कीच 101% उल्लेख व्हायला पाहिजे. आणि मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळण्यापर्यंतचा प्रवास मांडा. वरती मी तुम्हाला प्रवास सांगितलेला आहे, तो प्रवास तुम्ही मांडायचा आहे. याशिवाय पाचवा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न की जो यावर्षी UPSCने थोडक्यात विचारण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्यांनी प्रादेशिक विषमतेची कारणं विचारले. त्याच्यामध्ये भाषा एक प्रादेशिक विषमतेचं कारण असू शकतं, कारण उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात मराठी भाषा किंवा महाराष्ट्रात सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या एका राजकीय पक्षाने मराठी भाषेचा काय म्हणतो आपण त्याला गौरव करण्यासाठी मराठी भाषेशी संबंधित एक अभियान राबवलं आणि मराठी महाराष्ट्रात ज्या दुकानावरच्या पाट्या आहेत, महाराष्ट्रातला जो पत्रव्यवहार आहे किंवा महाराष्ट्रातल्या ज्या विविध गोष्टी आहेत की जिथं वेगळ्या भाषेत बोर्ड लावले जातात तर ते बोर्ड मराठी भाषेत लावले जावेत, याच्यासाठी मोठं आंदोलन छेडलेलं होतं. तुम्ही त्याच्याशी चांगल्या रीतीने परिचित आहातच. तर पाचवा प्रश्न असा आहे, प्रादेशिक विषमतेचं कारण भाषा आहे, यावर तुमचं मत मांडा, तुमचं वैयक्तिक मत मांडायचं, तुम्हाला काय वाटतं. तर याच्याबद्दल जर काही एक्झाम्पल द्यायचं असेल, उदाहरण स्पष्ट करायचं असेल तर तुम्ही मनसेने जे आंदोलन छेडलं होतं तर त्याचं इथं उल्लेख करू शकता. तर अशा रीतीने हा मराठीला अभिजात भाषा म्हणून मिळालेला दर्जा आणि त्याच्या संबंधीच्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. याचा सोर्स जो आहे तर PIB आहे, न्यूजपेपर्स आहेत, याशिवाय तुकाराम जाधव सरांचा खंड 1 आहे, याशिवाय इतर गोष्टीसुद्धा मी त्याच्यासाठी चाळलेल्या आहेत. याशिवाय MPSC आणि UPSCसाठी अधिकारी आणि महाराष्ट्रातील तज्ज्ञ फॅकल्टीचं मार्गदर्शन, बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा परिपूर्ण तयारीसाठी फ्री वन स्टॉप सोल्युशन आहे VJ study online learning platform. आणि तुम्ही आम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि टेलिग्राम या 5 सोशल मीडियाच्या माध्यमातून फॉलो करू शकता. या पाचही सोशल मीडियाचा लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर त्या नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब केला असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.